हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? बरं, परवाच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी, केलेल्या कमेंटसाठी सुद्धा आभारी. दिव्याबद्दल मला बऱ्याच जणींनी मागितलं तर इथं स्क्रीनवरती नंबर देत आहे. मी त्या दिवशी का दिला नाही सांगते, मी नंबर तर देतच असते, मी तुम्हाला माहीत आहे, पण म्हणलं पहिला वापरून बघूया. दिवा लावल्यानंतर ती वात कशी पेटते, त्यातून ऑइल बाहेर येतं का, कारण काही दिव्यांचा रिझल्ट जो आहे तो तसा असतो, तेल वगैरे बाहेर येतं. तुम्हाला बेस्ट रिव्ह्यू देणं गरजेचं असतं, त्यासाठी ती वस्तू वापरली तरच तो रिव्ह्यू मी शंभर टक्के देऊ शकते, अन्यथा मग देऊ शकत नाही, मग ते काही असू दे. तर आपलीच एक ताई आहे जिने माझ्याकडून साडी वगैरे घेतलेली होती, तिचा हा दिवा आहे आणि तिनं हा दिवा मला पाठवलेला होता. तर त्या दिव्याची जी डिटेल्स वगैरे सगळी माहिती, प्राईस वगैरे ती ती तिला विचारा. अनघा नाव आहे तिचं, स्क्रीनवरती नंबर आहे. तुम्हाला आता गणपतीसाठी किंवा पुढं आता दसऱ्यामध्ये तर उपयोग फार छान होणार आहे. तर मी आता लावला दोन दिवस, आता एडिटिंग करते ना, तो आजचा गणपती बाप्पा आलेला दिवस आहे. या दोन दिवसातला मी तो दिव्याचा रिझल्ट बघितला. दिवामध्ये विजत नाही, दुसरी गोष्ट जास्त मोठा पण होत नाही, आपण जसा ठेवू तसा होतो. त्यामुळे माझा तर रिव्ह्यू आहे की डोळे झाकून तुम्ही घेऊ शकता, त्यासाठीच मी नंबर दिला नाही, आज दिला. आता असो चला, आता पूजा पाठ वगैरे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या करून घेतल्या. दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ आहे हा, काही एका दिवसाचा धड व्हिडिओ नाही आहे, दोन तीन दिवसाचा मिक्स आहे, त्यामुळे कन्फ्युजन करून घेऊ नका. आणि काल व्हिडिओ आला नाही, येणार होता संध्याकाळी हा व्हिडिओ आला असता, पण पुन्हा जसं म्हणलं की थोडंसं मला आवरायला म्हणलं आता उद्या तरी बाप्पा येणार आहेत, आणि जर व्हिडिओला एडिटिंगला, कारण एडिटिंगला मला जवळजवळ अडीच ते तीन तास लागतात, तो वेळ जर मी इथं दिला आणि पुन्हा जर क्लिनिंग प्रॉपर पूर्ण नाही झाली तर कसं होईल म्हणलं. चला म्हणलं आता सगळ्याच जणी असतील गडबडीत, बऱ्याच जणी धावपळीमध्ये असतील आणि आपलं पण चालूच आहे, म्हणून मग थोडासा गॅप टाकला आणि आता आठला येणार होता. थोडंसं म्हटलं शेक करून घ्यावा, पण कशाचं काही याच्यामध्ये ना शेक व्यवस्थित झाला नाही. आणि शेक बनवायचं म्हणजे ज्यूस बनवायचं जे भांडं आहे ते किट्टूनं फोडलं, वरनं भांडी ठेवायला गेली खाली आणि पडलं, त्यातनं खालचा कोपरा गेला. आणि सेम मुंबईच्या आईचं पण पडलं आणि तिचं पण सेम कोपरा गेला. तिनं म्हणजे ऑर्डर केली त्या कंपनीकडून, तर उषाकडून, कारण आपला फूड प्रोसेसर उषा कंपनीचा आहे, पण भांडं जे आलं ना ते डुप्लिकेट आलं, ओरिजिनल नाही आलं. कारण त्यांनी सांगताना सांगितलेलं होतं की तुम्हाला ओरिजिनल भांडं मिळणार नाही, आणि ते पण अठराशे रुपये, म्हणजे याची भांडी किती महाग आहेत बघा. त्यामुळे तुमच्याकडे जर असेल तर लक्षात ठेवा की भांडी एकदम जपून वापरा.
कात्री आहे तिकडं.
एखाद्याला त्रास द्यायचा म्हणजे किती,
फुलं नव्हती तेव्हा फुलं नाहीत फुलं नाहीत करत होती.
आणि
आता फुलं आहेत तर ती काढायची होईना तुला. थांब.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मला कदर नाही.
हम्म.
घ्या फुलंच फुलं.
ते भंगारवाले आले वाटतं, ते भंगारवाल्याचं काढताय का नाही?
हं.
वरनं फेका पटपट पटपट, थांबवते मी खाली.
आता नाही, आता मला जायचं आहे. हं.
गुलाब दादासारखंच फुगलंय, ते जसे फुगतात तसं. हे असं मरकटल्या का फुलं गुलाब आले का? चालू का गुलाब?
हं. हं.
गुलाब. स्वयंपाकाला मी सुरुवात केलती, कढई वगैरे सगळं ठेवून गेलतं, पण तेवढ्यात वरून हाका की पहिला येन पहिला फुलं काढ. म्हटलं सगळी काढायची आता आणि सगळी भरून ठेवायची, कारण दुसऱ्या दिवशी आता गणपती बाप्पा आल्यानंतर आपल्याला फुलं भरपूर लागणार ना, म्हणून मग सगळी काढली. स्टोरेज बॉक्स मात्र हा भारी लागलेला आहे मला, एवढा छान आहे ना. त्याच्यामध्ये तीन डबे येतात, त्याचा पण वापर सेपरेट आणि याचा पण वापर वापर सेपरेट होतो. तर त्याच्यामध्ये आता भरून ठेवून व्यवस्थित राहतं, काही प्रॉब्लेम येत नाही. पटकन भाजी फोडणीला टाकली, एवढी साधी भाजी बनवली बघा. फ्लावर जो आहे तो मीठ टाकून पाण्यामधून उकळवून काढला आणि त्याच्यानंतर कांदा टोमॅटो तर वापरलेलाच नाही, कुठला मसाला नाही, कुटाणा नाही, एकदम साधी भाजी. म्हणजे म्हणतात ना की आमच्या त्याला असल्या भाजीला ना फिकी भाजी म्हणतात. होय, काय झालं, निघालं ते? कसं काय निघालं? अरे देवा, दादान पडदं काढाय सोडून तिसरंच काढायचं काम सुरू केलंय. टाका. तर चला, फायनली आपल्याला कोणीतरी मदतीला आलेला आहे. मी जसं एका ताईंबद्दल बोललेली, त्या ताई आलेल्या आहेत आज मदतीला. आजच्या दिवसभरात सगळं काम जे आहे ते आवरून घ्यायचंय. बाकी मग डेलीचं जे आहे ते त्यांना जसं पॉसिबल होतंय तसं ते करतील. त्यांना पहिला दाखवते वरती. इथं धुयाची सोय आहे बघा, पाण्याची निरमा आणून देते. फायनली म्हणतात ना, थोडं का होईना आपल्याला मदतीला गरज आहे म्हणजे आहेच. वाट बघत बसली जेवायला. कांदडीला भूक लागली, बाळाला भूक लागली माझ्या.
भूक लागली, पहिली चपाती करते आणि देते बाळाला. तर चला आता मशीन लावून आले. इथलं वरचं जे आहे ते काढलं. एवढा एवढं नुसतं पडदं काढलं, थोडंसं सामान काढलं तर माझा आवाज घुमायला लागलाय. आणि ज्या ताई मदतीला आलेल्या आहेत त्या ताई भांडी घासायचं काम करतात. वर थोडीशी भांडी दिली, बाकी इथंच ठेवणार आहे. पण पहिला इथलं झाडायचं, व्हॅक्यूम करायचं, सगळं आवरून घ्यायचं आणि मग म्हणलं इकडे करायचं. नाही तर काय होतं सांगू, सगळा धुरळा उडणार. म्हणून म्हणलं त्यांना तोपर्यंत तुम्ही तिथलं करा, मी इथलं आवरून घेते. स्वयंपाक वगैरे झालंय, सगळी भांडी वगैरे सगळी काढून ठेवलेली आहे. थोडासा चहा उरला, पण जाऊ दे, चहा पण पिऊ नये म्हणतात ना तसं, त्यामुळं चला आता आता घ्यायचा झाडू सुरू. आज सोमवार असून दादाला बाहेरची कामं लागली. दादा ते म्हणतात ना, कधी उकळात आणि मुसळात घावतात आणि कधी घावत नाही आहेत. उकळात मुसळात घावतील, पण कधी कधी असं होतं की मीच घावते उलट. गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा द्यायचं राहिलं तर तुम्हाला भरभरून शुभेच्छा. गणपती बाप्पा तर आलेले आहेत, बऱ्याच जणांच्यात विराजमान झाले असतील, काही जणींना काही कारणांमुळे बसवता येत नसतील, काही जणींचा असं असेल की बसवायची इच्छा असेल पण काही गोष्टी असतात. तर ठीक आहे, असू दे, बसवणं किंवा न बसवणं हा ज्याचा त्याचा प्रश्न. गणपती बाप्पा आलेले आहेत तर येताना तुमच्यासाठी भरपूर सारं सुख, ऐश्वर, समाधान, आरोग्य, मन शांती सगळं काही घेऊन येऊ. आणि जाताना तुमच्या आयुष्यातील जी काही दुःख आहेत, निराशा आहे किंवा जे काही अपयश असेल ते घेऊन जावं, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. आता माझी जी इकडची क्लिनिंग होती ना, ही करताना मला जरा तापच झाला, कारण इकडचं तिकडं आणायचं, तिकडचं इकडं आणायचं. आणि जेव्हा तुम्ही झाडझटक करता ना वरचं जाळ्या जळमाटं, हे बघा जास्त तर नव्हतं, होतं. कारण तुम्ही सिलिंग जेव्हा बनवता ना, मी तुम्हाला खरं सांगते, मी मोठ्या घरांचे किंवा काही गोष्टींचे अनुभव घेत चाललेले आहे आणि हे अनुभव शिवाय काहीही नाही आहे, कोणाच्या सांगण्यावरून काहीच नसतं. तुम्ही सिलिंग करणार असेल ना तर एक सांगते, जास्त डिझाईनचं सिलिंग करू नका, होता होईल तेवढी साधी डिझाईन प्लेनमध्ये ठेवा. आता हे आपलं हे हलक्यात जाते, पण बेडरूममधलं किचकट करून ठेवलेलं आहे, त्याला लय प्रॉब्लेम होतो. त्यामुळे सिलिंगसुद्धा करताना एकदम साधी डिझाईन सिलेक्ट करा, जेणेकरून पुढं ज्यावेळेला तुम्ही साफसफाई करताल त्यावेळेला सोपं जाईल. आपल्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी साध्याच केलेल्या आहेत. हां, रंगसंगती तेवढं जाऊ नका, ते दादाचा प्रश्न आहे, ते रंगसंगतीसाठी चांगलंच गाजलं होतं, पण ते काय उपयोग नाही आहे, त्याच्यावर पण मी व्हिडिओ दिलेला आहे.
त्या ताईनी भांडी वगैरे घासली. हे बघा इथं इथं आज सोमवार, लाईट जाते येते. त्यात सागरनं सोमवारचं बरोबर आहे ना, ते पेटी उघडली होती, ती पेटी काढून दुसरीकडे शिफ्ट केली, कारण तुम्ही म्हणत होता बरोबर एंट्रीला दारात होती तोंडासमोर, ती काढून दुसरीकडे शिफ्ट केली. त्यांना एवढा गोंधळ घातला की लाईट असताना पाणी भरलं नाही ना, आता पाणी संपलंय. या ताईने जे आपलं दुसरं दुसरी टाकी त्याच्यावरती यांनी भांडी घासलेली आहेत. आता बाथरूमला जायचं म्हटलं तर पाण्याचा पत्ता नाही आहे. सकाळपासून नाश्ता नाही, काय नाही. कालची क्लिनिंग, पुन्हा रात्री खूप वेळापर्यंत ऑर्डर घेत बसलो, पुन्हा सकाळी हे झाडून झाडून आणि हे करून हात दुखायला लागलेच सगळं. आता तोपर्यंत दादा तुमचे गेलेले आहेत. आज सोमवार असून दादाला वेळ नाही, दादा दादाच्या कामात, ते कधी पुसायचं कधी लावायचं. आता पहिला किचनला सुरुवात करणार, सगळं किचनमधलं पुसून घेते, इकडचं करू दे नाही बसू दे तिकडं. दादा आले म्हणून म्हणले मी चढून करतो, कारण काही जागी चढावं लागतं ना. किचन मात्र जे आहे ते आता इथं पुसून घेते, सगळं धुवून घेते, कारण भांडी तर काही ताई घासून गेलेलं आहेत, त्यामुळे जे काय उरलं सुरलं आहे थोडंफार आपण घासून काढायचं. पुन्हा पोरं स्कूलमधनं आले की पोरं वैतागून येतात, तर मम्मी आम्ही वैतागून आलेलो असतो, क्लास असतो आणि तुझं काही मध्ये असतं. मशीन आज सगळं काढले, लाईटीचा गोंधळ, त्यामुळे मशीनमध्ये निम्मी कपडे अडकून पडलेले आहेत. एक सुद्धा मशीन सकाळपासून झालेलं नाही, कारण मध्ये पाणीच नव्हतं, पुन्हा लाईटच नाही, पुन्हा लाईट आली, आता लाईट गेली. चला गोंधळ गोंधळ गोंधळ. बाप्पा येत आहे, बाप्पा येण्याचा आनंद पण आहे, पण तेवढंच कामाचा लोड पण पडतोय. पण चला चालायच, वर्षाला हेच आहे ना, जसा श्रावण सुरू झाला की सण सुरू झाले. पण त्या ताईंची मला खूप मदत झाली. बघूया आता रेग्युलरला, त्या थोड्याशा लांब आहेत, आपले सबस्क्रायबर ताई, आणि थोड्याशा लांब आहेत. लांब असल्यामुळे काय झालंय की तेवढं होतं न होतं, मग ते गाडी करून यायचं, मग ते परवडतं न परवडतं, उगाच एखाद्याला प्रॉब्लेम नको असं. मी ना किचन ट्रॉल्या जे बसवून घेतल्या ना, आता वाटतं एवढं भारी काम केलं. कारण मी काही जणांचे किचन बघते, बापरे बाप एवढे चोपाटलेले, एवढे खाली घाण. मला डेलीच्या डेली आतून क्लीन करता येतं. म्हणजे त्यामुळे जर बघायला गेलं ट्रॉली म्हणा, सगळ्या गोष्टी म्हणा, बघा नवीन आहे अशा चकाचक आहेत, कुठेही त्याला गंज नाही, कुठेही प्रॉब्लेम नाही, काहीही नाही. याचं कारण एकच म्हणजे काय, तर काड घालीच्या आहेत, वरच्या फक्त अशा ट्रॉल्या वडायच्या आहेत, पण ती खालून पूर्ण निघते, त्यामुळे मी व्यवस्थित क्लिनिंग करू शकते. हे बघा पूर्ण ट्रॉली बाहेर निघते. नवीन कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना आवर्जून सांगेन, या अशाच ट्रॉल्या बसवा. तुम्ही ज्या कायमच्या फिक्स करता आणि त्या जर ट्रॉल्या बसवल्या तर लक्षात ठेवा थोडा दिवसच छान दिसतं, पुन्हा त्याच्यानंतर एवढा वैताग होतो. कारण मला पूनम आणि मुंबईच्या एक कायम म्हणतात की खूप भारी काम केलंय तू हे ट्रॉल्यांचं, कारण किचनमध्ये पसारा काय थोडा असतो, माझाच नाही आहे, बऱ्याच जणांच्या घरात हेच वरड आहे. हल्ली जर बघायला गेलं तर भरपूर साऱ्यांच्या घरामध्ये ना किचनच जास्त भरलेलं आहे बाकी इतर जागेपेक्षा, त्यामुळे त्यांनी आवर्जून ह्या गोष्टीची खबरदारी घ्यावी. आणि मी इथली ना जी काही आहेत ती काढलेली नाही आहेत, म्हटलं उगाचच त्या आलेल्या आहेत, आपलं करतात काम म्हणून सगळीच भांडी काढून देणं योग्य नाही. वरतीसुद्धा वर जेवढं काय आहे त्यातलं सुद्धा एक भांडं मी काढलेलं नाही, फक्त खालच्या ट्रॉलींमधली आणि काही डबे एवढेच मी त्यांना क्लिनिंगला दिले. त्याच्यामध्येच त्या ताईंचं असं म्हणणं होतं की भरपूर भांडी आहेत बाबा तुमच्याकडे, पसारा भरपूर आहे किंवा तुमच्याकडे भांडी भरपूर आहे. आणि ते वरच्या ट्रॉलीमधली जर म्हणजे वरच्या कॅबिनेटमधली जर भांडी काढली असती तर त्या म्हटल्या असत्या काय ह्या एक ट्रकवर नुसती होतील, थोडी भांडीच होतील. आणि एवढं असूनसुद्धा समाधान नसतंय, म्हणजे काय म्हणायचं आपल्या बायकांना, कपड्यांचं असू दे भांड्यांचं असू दे. पण तुम्हाला खरं सांगू, यालाच आपण प्रपंचिक बायका म्हटलं जातं. कारण आपण प्रपंचामध्ये ना लागणाऱ्या पण गोष्टी घेतो, न लागणाऱ्या पण गोष्टी घेतो. पण एक सांगते, न लागणारी गोष्ट कधी असते, जेव्हा एकाच्या जागी दोन किंवा ॲडव्हान्समध्ये काय निघालं आणि ते आपण जर घेतलं. जसं आता माझ्याकडे ना मायक्रोवेव्ह ओव्हन होता, तर त्याच्या जागी मला प्रमोशनला आला काय एअर फ्रायर. मायक्रोवेव्ह ओव्हन जो आहे त्याचा वापर मीच करत नव्हते, तर कोण करणार आहे त्याचा वापर. आणि त्याचा वापर करायचा असेल तर त्याच्यातली भांडी लागतात, ते थोडंसं किचकट जातं. त्याच्यापेक्षा एअर फ्रायर एवढं बेस्ट आहे, कुठलंही भांडं ठेवा, काहीही करा, प्लास्टिक सोडून बरं का,
काही करा, कितीही वेळ तुम्ही लावा, ॲटोमॅटिक आहे, सगळं बंद होतं. ओव्हनचं पण ॲटोमॅटिक आहे, पण त्याच्यामध्ये जे काही आहे बनलं जातं त्याच्यापेक्षा मला एअर फ्रायरचं योग्य वाटतं. त्यामुळे तुम्ही घेताना तो घ्या. आणि हे छोटंसं आपलं डेकोरेशन केलेलं आहे किचनमध्ये, तेवढंच आपलं एक कोपरा. काही ताईंचं असं म्हणणं आहे की हे चालतं का किचनमध्ये, हिरवळ आहे वगैरे, तू थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, तर हो, तो किचनच्या ईशान्य कोपऱ्याला येत आहे. तुम्हाला पण मी तेच सांगेन की बघा, लक्ष देऊन बघा, मी किचनच्या ईशान्य कोपऱ्याला पाणी आणि ते ठेवलेलं आहे ना की मी आग्नेय कोपऱ्याला. त्यामुळे अग्नितत्व जिथं आहे ना तिथं बिलकुल सुद्धा पाणी किंवा हंडे किंवा असं काही तर तुम्ही भरून ठेवता, अजिबात ठेवू नका. तिकडच्या साईडला जेवढं अग्नितत्व आहे तेवढंच आणि इकडच्या साईडला जेवढं पाण्याचं आहे तेवढंच, म्हणजे बरोबर सेंटरला आलेलं आहे ते.
होय.
हे बघ, बापरे, एवढा सगळा साफ केला तेच की.
ए काय उपयोग असं गॅस विजेल की. ए डेंजर आहे ते, सोड
आणि हे बघा पुन्हा सगळं काळपाट काळपट काळपट, कशावर काय टाकलं देवजाने. का उठायचंय?
ग्लास पॅन
चहा घेणार आहे ना?
चहा पण
हे बघा स्पीडमध्ये केलं ना आणि त्यातनं काळं काळं आणि बाहेर पडते. हे असली शिट्टी मारतोय,
गॅस विजेल हे की होय. ते असं मग पेडत बसणार
नाहीतर काय. ए गप,
नाही का बघ, काय करते ते तर बघ पहिला.
काय करताय उगाच वरडते विनाकारणचं. असलं एवढं किचाळायचं.
एवढा मोठा आवाज आहे जरा. ही आलीच बघ कसली करायला बघ की.
ही बघा काय वाजायला लागलंय म्हणून. काय त्या बघा. तर ऑर्डरी जास्त आल्या आणि माल कमी पडलेला होता आणि बऱ्याच जणींच्या गौरी गणपतीच्या ऑर्डरी होत्या, सणाच्या होत्या, त्यामुळे आम्ही इमिजिएटली तो माल आणला. आणि ते रिक्षावाले मामा जे आहेत समोर दिसत आहेत ना तो बसलेले, ते रिक्षावाले मामा, कारण ह्या मुलांना घेऊन जायचं सगळी जबाबदारी त्यांची होती स्कूलमध्ये. आणि आम्ही आता त्यांनाच काम सांगतो की बाबा हे आणायचं आहे ते आणायचं आहे, काही असू दे आमचं. तर ते गेल्या वेळेला पण तेच होतं, ह्या वेळेला पण तेच आलेलं. टायमिंग बघा, रातचे अकरा वाजलेले आहेत. अजून हे सगळं पडलेलं आहे लावायचं. इकडं बघा, हे अजून सगळं धुयाचं आहे, स्वच्छ करायचं आहे. आज देवपूजा केली नाही कारण सगळं धुळं झाडायचं, हे सगळं पुसायचं आहे.
अजून ते उद्या गणपती गणपती
फक्त आणि फक्त किचन झाले. काय रे बाळा?
गणपती डेकोरेशन करायचं बाळा पण.
अजून गणपती डेकोरेशन उद्याचा एकच दिवस बाकी आहे. आजचा वार कोणता आहे? आजचा वार सोमवार.
आणि हे बघा,
अजून ही क्लिनिंग बाकी आहे, हे सगळं ठेवायचं आहे. वर मशीन चालू आहे, यातलं पॅकिंग आहे इथून पुढं.
ह्यो हात का दुखतोय काय माहित नाही.
गणपतीत
अहो मागच्या गणपती मग काय लागा बिगा काय नाही, उगाचच.
हां
काल तर सर्व आता आता काय झाले काय माहित.
तीन.
बघू, ओपन कर बघू त्यातली साडी.
हां. तीन, पाच, पाच, दोन, सात.
गलपरे आहे.
एक, दोन.
सगळ्यात जास्त डिमांडिंग साडी. बाबा मागवेल तेवढी कमीच आहे, किती पण मागवा. तर सगळ्यात जास्त डिमांड ह्या साडींची खूप डिमांड आली, त्यामुळे हा तिसरा स्टॉक आहे. हा तिसरा स्टॉक आहे रुपाली रुपाली रॉ सिल्वर बुट्टी रिच पल्लू, ह्याचा पण व्हिडिओ आलेले आहेत. हा दिवस आहे दुसरा दिवस, दुपारच्या पुढं. दुसऱ्या दिवशी सुद्धा मी कुठलाही कॅमेरा चालू केला नाही, कारण का तोंडावरती क्लिनिंग काढलेली होती. मला एक तासाच्या कामाला ज्यावेळेला शूट करून काम करते ना तर दीड तास लागतो, म्हणून म्हटलं पहिलं आपण हे सगळं क्लिनिंग करूया. बाकी क्लिनिंगचे तर व्हिडिओ तुम्हाला भरपूर वेळा आलेले आहेत, काही जणी वैतागत असतील क्ली माझ्या साफसफाईला, म्हणून म्हटलं पहिला सगळं आवरून घेऊया. तर हे छोटं मोठं जे काय होतं थोडंसं दादाने पण मला स्वच्छ करून दिलं, ते सगळं लावून दिलं. त्याच्यानंतर मग तेलाची कॅन वगैरे ह्या त्या गोष्टी भरपूर क्लीन केलेल्या होत्या. चहा थोडासा ठेवला. कुकर जो आहे त्याच्यामध्ये दोन दिवस बघते साईच मिळेना मला हाताला, त्यामुळे माझं तर फिफ्टी फिफ्टी आहे बाबा, दूध उतू जात नाही एवढाच पॉईंट त्याचा मला बरा वाटला. बाकी त्याला साई वगैरे ह्या गोष्टी, कारण पातेल्यामधल्या दुधाची जी साई निघत होती ती यामध्ये निघाली नाही. असं चला आता संध्याकाळी पुन्हा सगळं आवरून घेतलं आणि यांचं डेकोरेशन वगैरे सुरू होतं. मी डेकोरेशन काही केलं नाही, कारण माझी काही पाठ बसू देत नव्हते, त्यामुळे ह्या दोघांनीच सगळं केलं, मी सरळ झोपून घेतलं, कारण आदल्या दिवशी पण लोड, दुसऱ्या दिवशी लोड, म्हणून म्हटलं चला उद्या बाप्पा येणार आहेत, आपण व्यवस्थित पाहिजे. तर चला या व्हिडिओचा इथंच मी एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.